सह्यागिरी धावून गेला, हिमालयावर येता गाला सह्यागिरी धावून गेला. मराठमोळ्या पराक्रमाने दिला दिलासा इतिहासाला, दिला दिलासा इतिहासाला. जिजाऊंच्या संस्काराचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूराजाच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूंच्या मनोकामी लढ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेच्या लोककलेचा आणि महात्मा फुलेच्या क्रांतिकारकाचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. इतिहासाचा साक्षीचा, समतेचा प्रसार आणि भारतातील अखंड आधार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्ट करणारे शेतकऱ्याचे, दीनदलित दुबळ्याचे, 109 हुतात्मे बलिदानाचा, दिल्लीच्या तत्कालीय घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्याचा महाराष्ट्र. अशा स्वर्गहून प्रिय असणाऱ्या महान राष्ट्राबद्दल मी काही सांगू इच्छिते. महाराष्ट्राला संतापासून विचारवंतापर्यंतची एक मोठी परंपरा लाभलेली आहे. अवघ्या विश्वाची सुखाची प्रार्थना पसायदानातून संत ज्ञानेश्वर भारुडाच्या माध्यमातून अंधश्रद्धेवर घणाघाती हल्ला चढवणारे संत एकनाथ, रंजले गांजले हित जपणारे संत तुकाराम, दगडात देव नाही माणसात देव शोधणारे संत गाडगे बाबा या संतांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली ही भूमी. देशाच्या इतिहासाला कायम राखून ठेवावे लागतात, कारण या देशाला फार मोठा जाज्वल्य इतिहास लाभलेला आहे, जो महाराष्ट्र शिवरायाच्या इतिहासाने ओळखला जातो, ज्याने स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकार दिले, समाज सुधारणेसाठी समाज सुधारक दिले, निर्मितीच्या रक्तकटात 63 वर्षात उद्योग, क्रीडा, कला, शिक्षण, विद्यार्थी क्षेत्रात खूप कामगिरी केली. आज त्याच महाराष्ट्रात असा घडोया महाराष्ट्र हा विषय वक्तृत्व स्पर्धांमध्ये घ्यावा लागतोय. काय असेल याचे कारण मित्रांनो? जे शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात धर्मजाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत होते, परंतु आज जाती जातींमध्ये, धर्माधर्मांमध्ये भेदभाव करण्याचे दिसून येत आहे. काय असेल याचे कारण? जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेने महाराष्ट्रात अनेक रणरागिणी तयार झाल्या, परंतु आज सर्व महिला सुरक्षित आहे का? अन्नधान्याच्या बाबतीत संपूर्ण उमेदवार पोषण शेतकऱ्याला उभं मिळाला आहे का? त्यांच्या आत्महत्या थांबल्या आहे का? बिहारसारख्या राज्यात UPSC अधिकारी होत असताना आपल्या महाराष्ट्रातील तरुण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मिसकूल आहे, त्यांना त्यांच्या भविष्याची काळजी आहे का? हाच प्रश्न अनुत्तरित राहिल्याने आयोजकांनी हा विषय निवडला असेल असं मला वाटतं. महाराष्ट्र घडवणं एक दोघांचे काम नाही, त्यासाठी गरज आहे सामूहिक प्रयत्नाची. त्यासाठी गरज आहे सामूहिक प्रयत्नाची. समर्थ रामदासांनी म्हटले आहे, समर्थ तया जवळीचे जो जो करे तयाचे. ज्याप्रमाणे शिवरायांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्य स्थापन केले, क्रांतिकारकांना, देशभक्तांना संघटित करून स्वातंत्र्य मिळवले, आज त्याचप्रमाणे महाराष्ट्राला गरज आहे महाराजांसारख्या दूरदर्शी नेतृत्वाची आणि सहनशील मावळ्याच्या साथीची. परंतु आज 63 वर्षांनंतर एवढे धरणे बांधूनही महाराष्ट्रातील काही विभागांना पाणी मिळत नाही. काही ठिकाणी पाणी वाया जाण्याबरोबरच वित्तहानी होते. हे महाराष्ट्राचे स्वप्न आहे की केवळ शेतीवर आधारलेला देश आर्थिक दृष्टीने उन्नत होत नाही. त्यासाठी शक्तिशाली हिंदुस्थान करायचा आहे, समृद्धी सामर्थ्य देश करायचा आहे. त्यासाठी औद्योगिक शक्ती वाढवली पाहिजे, खेड्यापाड्यात विजेचा वापर झाला पाहिजे, सोबतच त्यांच्या शिक्षणाचा विकास झाला पाहिजे, अज्ञान घालवता आले पाहिजे, तरच माझा महाराष्ट्र घडेल.
महाराष्ट्राच्या मातीचे वर्णन अनेक इतिहासकारांनी केले आहे. महाराष्ट्राच्या मातीचे वर्णन करताना गोविंद आगरकर यांनी म्हटले आहे, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणकर देशा, दगडाच्या देशा, कोमल देशा, असे वर्णन माझ्या महाराष्ट्राचे केले आहे. माझ्या जगाचा पोशिंदा शेतकरी, कष्ट करणारा, राबणारा, हा जग नाही तर हा महाराष्ट्र नाही तर जग चालवणारा पोशिंदा. सरकारने जर विनाकारण खर्च न करता वेगवेगळ्या योजना आखून वेगवेगळे उद्योग तयार करून जनतेला सक्रिय केले पाहिजे. जनतेला सक्रिय केले पाहिजे. फुकटचे देऊन त्यांना आळशी नाही केले पाहिजे, म्हणजेच त्यात भ्रष्टाचार नाही केला पाहिजे. हे जर केले तर माझ्या महाराष्ट्राचे नाव कानाकोपऱ्यात गाजवेल. एकच धर्म पाळला पाहिजे, तो म्हणजे मानवता धर्म. या भाषणात मी मांडलेला दुसरा विचार हाही मार्गदर्शक म्हणून महत्त्वाचा आहे. विदर्भ असो, मराठवाडा, कोकण या इतर विभाग या सर्वांनी भाऊभाऊ म्हणून नांदूया. विदर्भ असो, मराठवाडा असो, कोकण असो या इतर विभाग असो, यांच्या प्रश्नाकडे आईच्या अंतःकरणाने पाहिले पाहिजे. भिन्न भिन्न प्रश्न सोडवता आले पाहिजे. हे जर केले तर माझा महाराष्ट्र नक्कीच घडेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एकच सांगेल, रंग झाला तर भगव्याचा होईल, सुगंध झाला तर मराठी मातीचा होईल. रंग झाला तर भगव्याचा होईल, सुगंध झाला तर मराठी मातीचा होईल, शब्द झाला तर मराठी भाषेचा होईल आणि पुन्हा जन्माला आले तर या महाराष्ट्रातच जन्म घेईल.